नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आता निरूपाला म्हणू लागतो, निरूपा अगं नवीन सुनेच्या हातचा शिरा कसा झालाय सांग की पटकन. निरूपाची मात्र बोलती बंद झालेली असते. काय बोलावं तिला काही सुचत नाही, कारण हा सत्या शिरा रिपेअर करायला म्हणून आतमध्ये गेला काय आणि एवढा भारी शिरा कसा काय झाला हा, असा प्रश्न तिला पडलेला असतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं बोल ना, तुझं कसं आहे माहिती आहे, एखादी गोष्ट वाईट झाली ना की तू सतरा वेळा बोलत असते, पण एखादी गोष्ट चांगली झाली ना तर तिचं कौतुक कधीच करायला जमत नाही तुला. पण निरूपा अगं नवीन सुनेचं कौतुक कर जरा, सांग पटकन. तेव्हा लगेच आता दबक्या आवाजातच निरूपा हळूच म्हणू लागते, चांगला झालाय शिरा. त्याच वेळेस देविका ही पटकन एक घास शिरा खाऊन बघते, आई काय बोलतायत. आता एक घास खाताच देविकालाही धक्काच बसतो, ती पंकजकडे बघू लागते. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, निरूपा तुला माहिती आहे कसं आहे, या पोरीला लग्न करून मी घरात आणलंय, कारण रव्याचं आणि तिचं लग्न मी लावलं ना, तेव्हा मी तिच्या बापाला शबूत दिलाय, तिच्या बापाला मी ठणकावून सांगितले तुझ्या पोरीला या घरात कुठलाही त्रास होणार नाही, ती अगदी सुखासमाधानात या घरात राहील. आणि निरूपा सत्याने दिलेला सबूत हा सत्या पाळतोच, सत्यासाठी त्याचा शब्द खूप मोठा असतो हा, त्यामुळे तो सगळ्यांनीच पाळायचा. असे म्हणत सत्या लगेच आपल्या शर्टची कॉलर अशी वरती करतो आणि आपल्या गळ्यातली चैन बिंगवतच निरूपाकडे बघू लागतो. तेव्हा सुधाकर भाऊ हसतच म्हणू लागतात, सत्यजित तू ना एक नंबर आहे बाबा, तू ना सगळ्यांचा बाप होतो, सगळ्यांना कसं नीट करायचं काय करायचं ना ते सगळं तुला जमतं रे बाबा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, विषय का मग बाप, अरे इथे माझी बायको माझ्या साथीला असल्यानंतर या घरात जे काही लोक चुंदऱ्या करतात ना त्या लगेच पकडल्या जातात. असे म्हणत सत्या आता देविकाकडे बघू लागतो. देविका मात्र रागाने सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हो अगदी बरोबर, माझी बायको साथीला असल्यानंतर या घरात कुणाचं बी काय बी चालू शकत नाही. आता निरूपा, पंकज आणि देविकाला मात्र खूप राग येतो. तेवढ्यात लगेच आता दरवाजाची बेल वाजते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, तुम्ही थांबा सगळेजण, मी बघून येतो कोण आलंय. असे म्हणून सत्या उठून आता दरवाजा उघडतो. त्याच वेळेस आता एक माणूस लेटर घेऊन आलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कोण आहे तुम्ही? त्यावर तो माणूस म्हणू लागतो, तुमची बेल कॅन्सल करण्यासाठी कोर्टात केस सुरू झाली, त्याचीच तारीख आहे, हे घ्या, तुम्हाला त्याचं लेटर आलंय. आता मात्र सत्या पटकन ते लेटर हातात घेतो आणि तो माणूस तिकडनं निघालेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, थांबा ना, अहो कोण आहे तुम्ही, ऐकून तरी घ्या. पण तो माणूस काही नाही ऐकता तिकडनं निघून जातो. सत्या पटकन ती नोटीस उघडून बघतो तर खरंच सत्याची बेल कॅन्सल करण्यासाठी आता कोर्टात तारीख पडलेली असते. तेव्हा लगेच आता सत्याला मात्र धक्काच बसतो, हे कसं शक्य आहे, का माझी बेल कॅन्सल करतोय कोण? तेवढ्यात लगेच आता सत्याचा फोन वाजू लागतो. सत्याला आता विक्रांत ढवळीकरने फोन केलेला असतो. सत्या पटकन फोन उचलतो. तेव्हा लगेच इकडनं ढवळीकर हसतच म्हणू लागते, सत्या बसला ना शॉक, माझ्या मुलीचं लग्न तू तुझ्या त्या फाटक्या भावाशी लावून ना खूप मोठी चूक केली, पण आता बघ, आता याची शिक्षा तुला भेटणार. आता मी तुझी बेल कॅन्सल करणार. अरे तुझी फास्ट ट्रॅकवरती केस लावली आता मी. आता बघ तुझी बेल कॅन्सल होणार आणि मग तू कायमचा जेलमध्ये सडणार, असे म्हणून आता ढवळीकर फोन बंद करतो. आता मात्र सत्या खूपच भडकलेला असतो, त्याला काय करावं काही सुचत नाही. तेव्हा लगेच आता मीरा पटकन सत्याजवळ येते. सत्याच्या हातातली नोटीस मीरा घेते आणि वाचू लागते. नोटीस वाचल्यानंतर मीरालाही धक्काच बसतो, कारण सत्याची बेल कॅल कॅन्सल करण्यासाठी आता कोर्टात केस चालू झालेली असते. तेव्हा लगेच आता मीरा सत्याच्या खांद्यावरती हात ठेवत त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस इकडे निरूपा, देविका आणि पंकज तिघेही खूप खुश झालेले असतात. तेव्हा लगेच आता देविका पंकजला खुणावतच म्हणू लागते, काय काय झालं असेल? तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं याची वाट लागणार वाटतं, आता काही सुटायला तयार नाही, हा गुतणार आता या पक्का या सगळ्यात, असे म्हणत आता देविका आणि पंकज एकमेकांकडे बघत हसत असतात. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा शांत व्हा. सत्या मात्र रागाच्या भरातच आता त्या नोटीसकडे बघत असतो. त्यानंतर आता इकडे निरूपा पार्वतीला भेटण्यासाठी तिच्या घरी आलेली असते. आता कसा शिरा बिघडला होता तो सत्याने रिपेअर केला किचनमध्ये जाऊन, हे सगळं काही झालेलं आता निरूपाने पार्वतीला सांगितलेलं असतं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हे कसं झालं माहिती, तो सत्या त्या रियाला लग्न करून घरात घेऊन आलाय खरा, तिची बाजू घेतोय, तिच्यासाठी खूप काय काय करतोय, पण इकडे तिचाच बाप त्या सत्याच्या मुळावरती उठलाय, तोच सत्याची वाट लावायला निघालाय. त्यांनी सत्याची बेल कॅन्सल करण्यासाठी ना कोर्टात केस सुरू केली. हे बघ कसं झालंय, तो सत्या इकडे हे त्या पोरीची मदत करतोय आणि तिकडे त्याचाच बाप त्याची वाट लावतोय. तेव्हा लगेच आता पार्वती मात्र रागानेच निरूपाकडे बघत असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, पारू अगं मी एवढं त्या पनोतीविषयी सांगते, मग तू हस ना, अगं तो पनोती जेलमध्ये जाणार आहे, अगं हस ना. तेव्हा पार्वती म्हणू लागते, निरू गप्प बैस, काय बोलतेस तू, अगं तुला काही डोक्याचा भाग वगैरे आहे की नाही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता काय चुकीचं बोलले, तो पनोती जेलमध्ये जाणार आहे, मग हसायचं नाही मग का रडायचं का? तेव्हा लगेच पार्वती म्हणू लागते, अगं निरू तुझं डोकं कसं चालत नाही, अगं तू त्या रियाशी पंगा घेते, तुला काही कळतं की नाही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचंय पारू तुला? तेव्हा लगेच आता पार्वती म्हणू लागते, अगं निरू ती रिया म्हणजे तुझी सून, श्रीमंत बापाची एकुलती एक पोरगी, हे तुझ्या लक्षात येत नाहीये का? अगं इतक्या दिवस तुझ्या रव्यासाठी तू श्रीमंत घरची पोरगी बघत होती ना, मग आता तुझ्या स्वतःच्या पायाने चालत तुझ्या घरात श्रीमंताची पोर आली, तुझी सून झाली, तुझ्या रव्याची बायको झाली, हे तुला दिसत कसं नाही अगं निरू? तेव्हा लगेच निरूपाच्या डोक्यात आता खटका उघडतो. आता निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर बोलते. त्यावर लगेच पारू म्हणू लागते, अगं मग तू तिच्याशी समंजसपणाने वागायचं, तिचे लाड करायचे, तिचे हट्ट पुरवायचे सोडून तू तिच्याशी नडते, तिच्याशी पंगे घेते, अगं काय चालू आहे नीरू तुझं? एक गोष्ट लक्षात ठेव, रिया तुझी सून आहे आणि ती एकुलती एक बापाची श्रीमंत पोरगी आहे, लक्षात ठेव. तेव्हा निरूपा म्हणू लागते अगदी बरोबर. त्याच वेळेस आता इकडे सत्या रागाच्या भरातच रूममध्ये आलेला असतो. तेव्हा लगेच आता तो रागाच्या भरात घरातील सगळ्या वस्तू ज्या असतात तो तोडफोड करत खाली फेकत असतो. कॉटवरची उशी खाली फेकून देतो, बेडशीट वगैरे खाली फेकणार, तेच पाठीमागनं धावत मीरा येते. आता मीरा सत्यजितला थांबवतच म्हणू लागते, अहो काय करताय तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो मग काय करू? अगं धूमकेतू आता काही होणार आहे का बोलून? आता माझी बेल कॅन्सल करण्यासाठी त्या ढवळीकरने केस सुरू केली आणि ती पण केस फास्ट ट्रॅकवरती टाकली, म्हणजे लवकरात लवकर मी जेलमध्ये जाणार. धूमकेतू काय करू मी, सांग ना धूमकेतू. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते हे सगळं काय होऊन बसलंय? आता मीरा मनाशीच म्हणू लागते इकडे हे रियाला सुखी ठेवण्यासाठी काय काय करतायत हे तिच्या वडिलांना काय माहिती, आणि तिचेच वडील त्यांच्या मुळावरती उठलेत, हे सगळं मला थांबवावंच लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो धूमकेतू अगं जगात ना चांगुलपणाच नाही राहिला, चांगली माणसंच नाही राहिली. आता बघ त्या ढवळीकरच्या पोरीचं लगीन मी रियाशी लावलं, पण त्या दोघांची मर्जी होती म्हणून लावलं ना, मी काय जबरदस्तीने लग्न लावलं का त्यांचं? अगं उलट त्या ढवळीकरच्या पोरीचं आपल्या रव्यावरती प्रेम होतं आणि त्या दोघांना एकत्र आणणं म्हणजे काही चूक झाली का? पण हे त्या ढवळीकरला का समजत नाही आहे? त्याच्याकडे पैसा आहे, सगळं काही आहे, म्हणून तो काहीही करणार का? पैशाचा वापर करून मला गुंतवण्याचा प्रयत्न करतोय धूमकेतू. अगं पण त्याला हे कळत नाही मी जे काही केलंय त्याच्या पोरीचं भलंच होतं त्यात. अगं स्वतःच्या पोटच्या पोरीचं भलं त्याला कळत नाही म्हटल्यानंतर कसा माणूस आहे तो? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते हे बघा तुम्ही शांत व्हा, तुम्ही चिडचिड करू नका बरं. तेव्हा सत्या म्हणू लागतो कसं शांत हो धूमकेतू? अगं आता या केसमधनं मी कसा सुटू सांग ना. आता सत्या मात्र खूपच भडकलेला असतो. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते हे तर रागाने खूपच भडकलेत, नाही नाही मलाही आता काहीतरी करून यांना शांत करावं लागेल आणि समजूत काढावी लागेल, असे आता मीरा मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस आता इकडे पार्वतीला लगेच निरूपा म्हणू लागते अगं अगदी बरोबर बोलते, रिया तर एक नंबर श्रीमंत बापाची पोरगी आहे. तेव्हा लगेच पार्वती म्हणू लागते मग आता बघ तिच्या बापाचं आपल्याला काय घेणं देणं आहे, तो तर सत्याच्या वाईटावरती उठलाय ना, ते तर तुझ्यासाठी चांगलंच आहे, कारण तो सत्या तुझा दुश्मन म्हणजे त्याचीही वाट लागेल आणि तुझ्या घरात पैसाही येईल, नीट विचार कर निरू. तेव्हा निरूपा म्हणू लागते अरे बापरे एक नंबर हा. तेव्हा पार्वती म्हणू लागते म्हणजे कसं आहे, तू त्या रियाशी नीट वाग, नीट बोल, मग तुझ्याकडे पैसा येईल आणि तो तुझा दुश्मन पनोती त्याची वाट लागेल, तो कायमचा जेलमध्ये सडेल. मग विचार कर पारू, खरंच असं होईल? तेव्हा लगेच पार्वती म्हणू लागते होणार, पण त्यासाठी तुला त्या रियाच्या बापाशी हात मिळवणी करावी लागणार.
तेव्हा लगेच हसतच निरूपा म्हणू लागते, करणार, त्या विक्रांत ढवळीकरशी ही निरूपा हात मिळवणी करणार आणि एका दगडात दोन पक्षी मारणार. इकडे रिया एकुलते एक बापाची पोरगी असल्यामुळे तिची सगळी संपत्ती मला मिळणार आणि इकडे माझा दुश्मन त्याची वाट लागणार, त्यामुळे मी त्या ढवळीकरची साथ देणार असे आता निरूपाने ठरवलेलं असतं. त्याच वेळेस इकडे आता धूमकेतू लगेच सत्याजवळ बसते आणि सत्याला म्हणू लागते, हे बघा तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होईल. तुम्हाला माहिती आहे माझे दादा काय म्हणायचे, अहो कुठलाही माणूस कधीही चुकीचा नसतो, त्या चुकीच्या माणसातूनही आपण चांगलं काहीतरी शोधायला पाहिजे. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं हे मलाही ठाऊक आहे, पण आता चुकीच्या माणसात चांगलं कसं शोधणार माणूस, सांग ना तू ढवळीकर कसा वागतो बघ ना तू. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा मी सांगितलं ना माणसाने कधीही धीर सोडायचा नाही. आणि तुम्ही तुम्ही काय म्हणालात, तुमची केस फास्ट ट्रॅकवरती गेली की नाही? अहो मग तुम्ही असा विचार करा ना, उलट फास्ट ट्रॅकवरती गेल्यानंतर तुम्ही लवकरात लवकर या केसमधनं सुटू शकता, जास्त दिवस लागणार नाही, उलट लवकरात लवकर तुम्ही निर्दोष सुटाल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, खरंच धूमकेतू, अगं पण मी तर असा विचारच केला नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, का तुम्ही सुटणार नाही आहात का? तुम्ही काहीही केलेलं नाही, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही या जेलमधनं सुटा, कारण तुमच्या साथीला तुमची धूमकेतू आहे ना, तुमची धूमकेतू तुम्हाला काही बी होऊ देणार नाही. तेव्हा सत्या आता धूमकेतूकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, हो माझ्यावर विश्वास ठेवा, नक्की मी तुम्हाला या केसमधनं बाहेर काढेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरंच धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो पण तोपर्यंत तुम्ही ही अशी चिडचिड रागराग करता ना ते मला नाही पटत, कधीच कोणाचं ऐकत नाही, माझंही ऐकत नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं मी तुझं समजा ऐकतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, मग रागाच्या भरात किती वेळा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, ऐकलं का तुम्ही? आता ह्या सगळ्या वस्तू खाली फेकल्या, या कोण उचलेल? तेव्हा सत्या लगेच आता धूमकेतूकडे बघू लागतो. त्यावर मीरा म्हणू लागते, मग काय आता या वस्तू उचलायला देविका आणि पंकजला बोलू का? तेव्हा सत्या लगेच हात नाही असे खुणावत धूमकेतूला म्हणू लागतो, नको मी उचलतो. आता मीरा लगेच हसतच सत्याकडे बघू लागते. सत्या लगेच आता ज्या ज्या काही वस्तू फेकलेल्या असतात त्या सगळ्या उचलून वरती ठेवतो आणि धूमकेतूला म्हणतो, धूमकेतू आता बरोबर झालंय ना सगळं? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होईल. त्याच वेळेस आता मीरा मनाशीच म्हणू लागते, मी यांची समजूत काढण्यासाठी हे सगळं बोलले खरं, पण मला खरंच यांना या केसमधून बाहेर काढावं लागेल, त्यासाठी आपल्याला वकिलांकडे जावं लागेल. इकडे सत्या आणि मीरा दोघेही आता वकिलांकडे आलेले असतात. आता लगेच सत्या आणि मीरा हात जोडतच वकील साहेबांना म्हणू लागतात, वकील साहेब काय बी करा पण आम्हाला या केसमधनं बाहेर काढावं, खरंच त्या ढवळीकरने मुद्दामून हे सगळं केलंय माझी बेल रद्द होण्यासाठी. तेव्हा वकील साहेब म्हणू लागतात, काळजी करू नका, तुम्ही लवकरात लवकर या केसमधनं निर्दोष सुटाल. तुम्हाला माहिती आहे मी अशा केसेस कधीही हारत नाही, मी या केसेस नक्की जिंकणार आणि तुम्हाला निर्दोष सिद्ध करणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, thank you साहेब, असंच होऊ दे, त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, साहेब पण नक्की काहीतरी करा आणि तुम्हाला जर काही हवं असेल तर मला सांगा. तेव्हा लगेच वकील साहेब म्हणू लागतात, मी नक्की कळवेल, पण मला माझी फीज हवी. माझी फीज एक रु लाख रुपये असेल. तुम्हाला आत्ता सध्या ॲडव्हान्स म्हणून पाच हजार रुपये भरावे लागतील आणि नंतर तुम्ही बाकीचे पैसे देऊ शकता. म्हणजे कसं आहे, पैशांची बोलणी झाल्यानंतर मी कामाला लागू शकतो. तेव्हा लगेच सत्या आणि मीरा दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, चालेल साहेब, तुम्हाला ना आत्ता मी ॲडव्हान्स देते आणि नंतर बाकीचे पैसे देईल. असे म्हणून मीरा लगेच आपल्या पर्समधनं पाच हजार रुपये काढते आणि वकील साहेबांकडे देते. आता वकील साहेब म्हणू लागतात, ठीक आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही नक्की निर्दोष सुटाल. सत्या आणि मीरा आता तिकडनं निघालेले असतात. त्याच वेळेस आता तिथे असतो सुजित कुमार. सुजित कुमारने सत्यजित, मीरा आणि वकील साहेबांचं सगळं बोलणं लपून ऐकलेलं असतं. आता तो पटकन वकील साहेबांजवळ येतो आणि म्हणू लागतो, मग वकील साहेब किती पैसे मिळाले? अहो त्याच्या डबल टिबल पैसे देईल मी, पण तुम्हाला माझं काम करावं लागेल. आता वकील साहेब लगेच सुजित कुमारकडे बघू लागतात आणि म्हणू लागतात, काम काय करायचंय? तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, या सत्याची वाट लावायची. त्या सत्या आणि मीराला असं वाटलं पाहिजे की तुम्ही त्यांच्या बाजूने केस लढताय, पण तसं वाटू द्यायचं, पण तसं करायचं नाही. तुम्ही त्यांना केसमध्ये जिंकू द्यायचं नाही. तो सत्या हरला पाहिजे आणि जेलमध्ये सडला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला हवी तेवढी रक्कम द्यायला हा सुजित कुमार तयार आहे. तेव्हा लगेच आता वकील साहेबही तयार होतात. पैसे म्हटल्यानंतर लगेच आता सुजित कुमारची हात मिळवणी करायला वकील साहेब तयार झालेले असतात. सत्यजित आता मीरा आता बघाच मी काय करतो असे म्हणून सुजित कुमार लगेच हात समोर करतो. वकील साहेबही आता सुजित कुमारच्या हातात हात देतात. तर त्यानंतर इकडे आता ढवळीकर शलाकाला म्हणत असतो, शलाका आता बघ त्या सत्याची मी अशी वाट लावणार आहे ना की बघ तो सत्या जेलमध्ये सडणार, कधी बी बाहेर येणार नाही. त्याच वेळेस आता लगेच पाठीमागनं निरूपा ढवळीकरच्या घरी आलेली असते. तेव्हा लगेच शलाका आता विक्रांतला खुणावू लागते आणि म्हणू लागते, मागे बघ. तेव्हा विक्रांत पाठीमागे वळून बघतो तर निरूपा आलेली असते. तेव्हा लगेच आता शलाका म्हणू लागते, तुम्ही इकडे काय करताय, कशाला आला इकडे? तुमच्या पोराला बेलची नोटीस पाठवली, तारीख पडली त्याला, म्हणून आलात का इकडे? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही नाही नाही, मी त्यासाठी नाही आले. तेव्हा शलाका म्हणू लागते, मला माहिती आहे ना, त्यासाठीच भांडायला आलात ना तुम्ही, त्या सत्याला जेलमध्ये टाकणार आहोत आम्ही, म्हणून हे सगळं करताय ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही हो, मला काय घेणं आहे, तो सत्या जेलमध्ये जाऊ नाही ते कुठेही जाऊ, पनोती तो पनोती, मला त्याचं काही घेणं देणं नाही आहे. तेव्हा लगेच आता ढवळीकर विक्रांत आणि शलाका दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. निरूपा काय बोलते? तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे तुम्हाला सांगू का कसं आहे, तुमची पोरगी रिया माझी सून आहे, माझी सून आहे ना ती, पण तो सत्या तो सत्या माझा दुश्मन आहे आणि तुम्ही त्या सत्याची वाट लावताय ना, मग त्यासाठीच तर मी तुमच्याकडे हातमिळवणी करायला आले. म्हणजे कसं आहे, तुमच्या पोरीला मी तुमच्यासारखं अगदी सुखात समाधानात ठेवेल. मला माहिती हो, आई बापाला आपली लेक कितीही कशी वागू दे, पण ती आईबापासाठी खरंच खूप प्यारी असते. कारण ती तुमचं घर सोडून गेली याचं तुम्हाला दुःख वाटतंय, पण तरी तुमचं तिच्यावरती खूप प्रेम आहे की नाही? कसं आहे, मला लेक नाही आहे, पण मी पण एक लेक होते ना. मीही माझं घर सोडून सासरला आल्यानंतर मला काय वाटलं होतं हे मला चांगलंच माहिती हो. त्यामुळे अगदी लेकीसारखं जपते मी तुमच्या मुलीला. तुम्ही काहीही टेन्शन घेऊ नका. आता मात्र शलाका आणि विक्रांत एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, तुम्हाला जर वाटत असेल मी तुमच्या मुलीला अगदी राणीसारखं ठेवावं, अगदी तुमच्या घरात जशी राहत होती तशी सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध कराव्यात, तर मी तुमच्या सा मनासारखं करायला तयार आहे, पण त्यासाठी तुम्हाला माझी साथ द्यावी लागेल. आपलं हे जे सगळं भांडण आहे ना, हे विसरून आपलं नातं स्वीकारावं लागेल. विहीनबाई. आता मात्र ढवळीकर रागानेच निरूपाकडे बघू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बरं चालेल शलाकाताई, तुम्हाला काय वाटतं, मी म्हणते ते पटतंय ना? म्हणजे कसं तुमची पोरगी सुखासमाधानात राहील आणि त्या सत्याची वाट लागेल, होईल ना, तुमच्या मनासारखं होईल ना? तेव्हा लगेच आता शलाका निरूपाकडे बघतच म्हणू लागते, नक्की तुम्ही असं करणार आहात? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो, तुमचा विश्वास नाही बसत आहे का? अहो एकदम राणीसारखी राहील तुमची पोरगी, आणि ती मीरा तुमच्या पोरीची मोलकरीण असेल आणि तो सत्या सडेल तिकडे जेलमध्ये. तेव्हा लगेच आत्ता शलाका म्हणू लागते, असं जर असेल तर मग आपलं नातं स्वीकारण्यासाठी मला काहीच प्रॉब्लेम नाही. आता मात्र विक्रांत बाजूला जातो आणि रागानेच निरूपाकडे बघत असतो. तेव्हा निरूपा शलाकाला खुणवते, तुम्ही तयार झालात पण यांचं काय? तेव्हा शलाका म्हणू लागते, विक्रांतचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी त्याला समजावेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे, त्यांना समजवा, असे म्हणून निरूपा तिकडनं निघालेली असतानाच मनाशीच म्हणू लागते, आता बघाच एका दगडात ही निरूपा दोन पक्षी कशी मारते. आता या रियाची ही संपत्ती माझी होणार आणि त्या सत्याची वाट लागणार, माझा दुश्मन तो पण होती कायमचा जेलमध्ये जाणार, असे म्हणत आता हसतच निरूपा इकडे घरी निघालेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता इथे निरूपाने तर रियाचे भरभरून लाड करायला सुरुवात केलेली असते. आता निरूपाने रियासाठी सुंदर असं कानातलं आणलेलं असतं, ड्रेस आणलेले असतात, खूप सारी शॉपिंग करून आणलेली असते. आता मात्र रिया आणि रवीला तर धक्काच बसतो. सकाळपर्यंत तर आई रागराग करत होत्या, अचानक आईंना काय झालंय, एवढं सगळं रियासाठी कसं आणलंय आईने, असा प्रश्न सगळ्यांना पडलेला असतानाच आता देविका आणि पंकजला मात्र धक्काच बसतो. हे सगळं काय झालंय?
चक्क या रियाचा आणि रवीचा एवढा लाड. त्याच वेळेस आता लगेच मीराई मनाशीच म्हणू लागते, सासूबाईंना नेमकं झालंय तरी काय? तेवढ्यात आता दुसऱ्या दिवशी इकडे विक्रांत ढवळीकर आणि शलाका त्यांचे सगळे राग वगैरे विसरून आता त्यांचं नातं स्वीकारण्यासाठी इकडे निरूपाच्या घरी येणार असतात. तेव्हा लगेच विक्रांत आता निरूपाला फोन करतो आणि म्हणू लागतो, आम्ही सगळं काही विसरून आपल्या नात्याला नवीन सुरुवात करायला तयार आहोत, पण आम्ही तुमच्या घरी येणार आहोत, त्यासाठी तो सत्या घरात नको या. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चालेल, तुम्ही लवकरात लवकर घरी या, तो सत्या घरी नसेल त्याची काळजी मी घेईल. आता मात्र निरूपाने पाहुणे येणार म्हणून सगळी तयारी केलेली असते, पण सत्या काही घरातून हलायला तयार नसतो. त्याच वेळेस आता निरूपा दरवाज्यातनं डोकावून बघते आणि म्हणू लागते, नाही नाही, काही झालं तरी या सत्याला मला घराबाहेर काढावंच लागेल, तरच तो विक्रांत ढवळीकर इथे येऊन त्याच्या मुलीला आपलंसं करेल आणि मग ती संपत्ती सगळी आपली होणार, असे आता निरूपाने ठरवलेले असते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.